केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या विधानाचा निषेध करण्यासाठी इंडिया आघाडीनं आंदोलन केलं. मात्र या आंदोलनामुळे वातावरण चांगलंच तापलंय. बघूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केल्याच्या निषेधार्थ विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी संसद परिसरात केलेल्या आंदोलनानं नवा वाद निर्माण झालाय. आंदोलनावेळी राहुल गांधींनी धक्का देऊन पाडल्याचा आरोप भाजप खासदार प्रताप सारंगींनी केलाय. राहुल गांधींनी दिलेल्या धक्क्यामुळे खाली पडल्याचा आरोप त्यांनी केलाय. एवढंच नाही तर खाली पडल्यामुळे डोक्याला इजा झाल्याचंही त्यांचं म्हणणं आहे.
और Rahul Gandhi ने आकर के एक एमपी को धक्का लगा, वो मेरे ऊपर गिर पड़ा और मैं
कहाँ चोट लगी सर आपको? कहाँ चोट लगी सर?
ये आंखों Will you able to climb?
एक बार दिखा दीजिए।
तर सारंगी यांचे आरोप राहुल गांधींनी फेटाळलेत. उलट भाजप खासदारांनीच आम्हाला संसदेत जाण्यापासून रोखल्याचं राहुल गांधींचं म्हणणं आहे.
पार्लियामेंट की एंट्रेंस है, इसमें मैं अंदर जाने की कोशिश कर रहा था तो बीजेपी के एमपी जो थे वो मुझे ऐसे रोकने की कोशिश कर रहे थे, धकेल रहे थे और मुझे धमका रहे थे, तो वो हुआ है बस. नहीं, देखिए देखिए, हाँ, किया है, किया है, मगर ठीक है, ठीक है, कोई मतलब धक्का मुक्की से हमें कुछ होता नहीं है, मगर ये एंट्रेंस है पार्लियामेंट हाउस की और हमारा अधिकार है अंदर जाने का, और बीजेपी के जो मेंबर्स हैं वो हमें अंदर जाने से रोक रहे थे.
Rahul Gandhi यांनी सारंगी यांना धक्का दिला आणि आपण ते पाहिलं असल्याचा दावा भाजप खासदार अजित गोपछडे यांनी केला.
एका ज्येष्ठ खासदाराला खाली पडल्याच्या नंतर किमान माणुसकीच्या भावनेने पाठीमागून वळून पाहायला पाहिजे होतं, तर त्यांनी वळून न पाहता किंवा त्यांची जखम होती, त्यांचं रक्त वाहून जात होतं, मग आम्ही सगळ्यांनी उचलून त्यांना प्रथमोपचाराला घेऊन गेलो आणि प्रताप सारंगीसारख्या एका गरीब माणसाला जेव्हा ते ढकलून पुढे जातात तेव्हा राहुल गांधींचा खरा चेहरा आज सगळ्या जगासमोर आलेला आहे.
Congress च्या आंदोलनावेळी भाजप खासदार जखमी झाल्यानं आता सत्ताधाऱ्यांच्या हाती आयतं कोलीत मिळालंय. सारंगी यांच्या धक्क्याच्या प्रकरणावरून सत्ताधारी आणि विरोधक पुन्हा आमने सामने आल्याचं पाहायला मिळालंय. उर्वशी खोना, zee 24 तास, नवी दिल्ली.